नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर शहरात भाजपा युवा कार्यकर्त्यांचा झंझावात. खानापुरातील एकशे आठ बूथ क्रमांकवर भरजरी प्रचार, युवकांचा सहभाग. उत्तर कन्नड अर्थात कारवार लोकसभा मतदारक्षेत्राचे भाजपाचे अधिकृत उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांच्या प्रचारात खानापूर शहरामध्ये युवा कार्यकर्त्यांकडून झंझावती प्रचाराला सुरुवात झाली आहे. शुक्रवारी सायंकाळी घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. या प्रचारादरम्यान बोलताना भाजपा अध्यक्ष संजय कुबल खानापूर लाईव्हशी बोलताना म्हणाले,
खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कारवार लोकसभा मतदार क्षेत्राचे अधिकृत उमेदवार माननीय श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी यांचा प्रचार संपूर्ण खानापूर तालुक्यात जोरदारपणे सुरू आहे. खानापूर तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे विभागवार महाशक्ती केंद्र सात महाशक्ती केंद्र आहेत. या प्रत्येक महाशक्ती केंद्रामध्ये जांबोटी, लोंढा, ननगड, कक्केरी, पाडीशवाड, गर्लगुंजी आणि खानापूर या प्रत्येक महाशक्ती केंद्रामध्ये हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते प्रत्येक घराघरात जाऊन मोदी साहेबांनी केलेलं कार्य आज सांग सांगून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कारवार लोकसभा मतदार क्षेत्रातील उमेदवार माननीय विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याची विनंती करत आहे. याच या खानापूर शहरामध्ये एकशे आठ बूथ नंबरमध्ये या ठिकाणी प्रमोद कोचेरी साहेब, युवा अध्यक्ष सेक्रेटरी श्री पंडित ओगले उपस्थित सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एकशे आठ बूथमध्ये आज प्रत्येक घराघरात आज प्रत्येक ठिकाणी जाऊन माननीय विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना निवडून द्यावं आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करावे अशा पद्धतीची विनंती प्रत्येक मतदाराला करत आहे. आणि मी एवढा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्यानं एवढा विश्वास व्यक्त करतो की गेली आठ निवडणुका खानापूर तालुक्यानं सातत्यानं भारतीय जनता पार्टीला लीड दिलेला आहे. तोच लीड पुन्हा कायम ठेवण्यासाठी कार्यकर्ते कार्य करत आहेत आणि निश्चितपणे हा लीड पुन्हा पुढे सुद्धा राहील अशी आशा व्यक्त.
यावेळी बोलताना भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी म्हणाले,
खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी आज खानापूर नगरमध्ये प्रचार आम्ही करत आहे. मला एवढं सांगायचे, भारतीय जनता पार्टी पूर्ण देशभरात आज प्रचार चालू आहे आणि केंद्रा क्षेत्राचा विश्वेश्वर हेगडे कागेरी आमचे उमेदवार आहेत आणि आमच्या खानापूर तालुक्यामध्ये दो तीनशे बारा बूथ आहेत. प्रत्येक बूथमध्ये कार्यकर्ते घरोघरी जाऊन मोदी साहेबांचा जे स्कीम केले आता दहा वर्षामध्ये त्यांनी विकास केलेला बरोबर क- कार्यकर्त्यांना घेऊन पूर्ण आमचे नेते मंडळी आज घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. आणि दहा वर्षात केलेले विकास जे सत्तर वर्षात झालेला नाही विकास फक्त दहा वर्षात झालेला आहे. आणि मोदी साहेबांनी देश आणि धर्म हे रक्षण करण्यासाठी अवबद्ध असल्यामुळं पूर्ण आज भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका पूर्ण मतदार लोक आमच्या भारतीय जनता पार्टी सांगू शकतो.
यावेळी बोलताना भाजपा युवा नेते पंडित ओगले म्हणाले,
आज तुम्ही संपूर्ण खानापूर तालुक्यामध्ये बघू शकता की संपूर्ण खानापूर तालुक्यामध्ये प्रत्येक युवकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे.
आज कम संपूर्ण खानापूर तालुक्यामध्ये भगवमय वातावरण आहे. वास्तविक पाहता आज आमचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी साहेब ते जवळपास सहा वेळा आमदार झाले, एकदा शिक्षण मंत्री म्हणून काम केले राज्याचे, तसं सभापती म्हणून त्यांनी काम केले. साधी राहणी आणि उच्च विचार सरणी असलेले विश्वेश्वर हेगडे कागेरी साहेब आज त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि शंभर टक्के निश्चय कारण की खानापूर तालुक्याच्या आशीर्वादामुळे गेली सात ते सहा सहा वेळा अनंतकुमार हेगडे साहेबांना लीड सात वेळा खानापूर तालुक्याच्या आपल्या संपूर्ण जनतेने दिलं होतं. आणि आज आम्ही अपेक्षा बाळगतो, कारण की जो उत्साह बघितला आणि नरेंद्र मोदीजींचं कार्यकीर्ती बघितलं, कारण की या एकशे आठ बूथ नंबरमध्ये जे मोदी साहेबांनी दहा वर्षात कार्य केलंय ते मी घरोघरी पोहोचवायचं काम आम्ही वरिष्ठांच्या माध्यमातून करत आहे. मी संपूर्ण युवा कार्यकर्त्यांना खानापूर तालुक्याची विनंती करतो की आपल्याला देश देश टिकायचा असेल तर मोदी साहेब शिवाय पर्याय नाही, असं मी सांगून दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
घोषणा द्या.
भारत माता की.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की जय. नरेंद्र मोदींचा जय. विश्व श्रीराम. नरेंद्र मोदी साहेबांचा जय. विश्वेश्वर हेगडे कागेरींचा जय. अरे येऊन येऊन येणार कोण? मोदी साहेब.